नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करण्यासाठी नऊशे तेरा कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. तर हा निधी नेमका कोणकोणत्या तीन जिल्ह्यांसाठी मंजूर केलेला आहे, किती बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे आणि त्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर केलेला आहे, या संदर्भातील थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो हो, एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना व वर्धा जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर शासन निर्णयासोबत विवरणपत्र देखील देण्यात आलेलं आहे. या विवरणपत्रामध्ये किती शेतकऱ्यांसाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सहा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी सतरा लाख चार हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर जालना जिल्ह्यातील पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांसाठी तीनशे छप्पन कोटी सहासष्ट लाख सव्वीस हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील बहात्तर हजार दोनशे साठ बाधित शेतकऱ्यांसाठी शहात्तर कोटी सत्तावन्न लाख शहाऐंशी हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या तीन जिल्ह्यातील एकूण बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव बाधित शेतकऱ्यांसाठी नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, दोन हेक्टरच्या मर्यादेमधील जी काही नुकसान भरपाई आहे ही नुकसान भरपाई जमा करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. उर्वरित एक हेक्टरची नुकसान भरपाई जी आहे ती देखील या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाईल आणि हा निधी जो आहे, ही नुकसान भरपाई जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसामध्ये आपल्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा केली जाईल. मित्रो, ही होती आपल्यासाठी दिलासा देखील महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.